सावी आणि धैर्यच्या मैत्रीवर नवं संकट. पुन्हा एकदा सावीला होणार का धैर्यबद्दल गैरसमज? julali gaath ga मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच बघायला मिळते की धैर्य आणि सावीची मैत्री वाढत आहे. तिला पॉडकास्टमध्ये हेल्प करताना दिसतोय धैर्य. या सगळ्यातच आता येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की धैर्य सावीसाठी आणि तिच्या गेस्टसाठी खास पोहे आणि चहा बनवून आणतो. त्यानंतर पॉडकास्ट शूट करण्यासाठी तिथे गेस्ट सुद्धा पोहोचतात आणि ती पाहुणं आल्यावर सावीला म्हणतात की कॉर्पोरेट जंगलांमुळे निसर्गावर दुष्परिणाम होत आहेत. हा प्रश्न उभा राहतोच कसा, कारण हे सगळं होतंय मुजुमदारांमुळे, त्यांच्यामुळेच आपल्या सगळ्या निसर्गाला हानी होते म्हणून. तेव्हा सावी त्यांना म्हणते की मुजुमदार या सगळ्यासाठी हानिकारक असू शकतात का? तेव्हा तो म्हणतो की नुसतं हानिकारक नाही तर फार मोठ्या प्रमाणात हानिकारक आहेत. आणि हे सगळं बोलणं धैर्य सुद्धा ऐकतो. तर सध्या तरी सावीला पुन्हा एकदा आता धैर्य आणि त्याच्या मुजुमदार फॅमिलीला घेऊन गैरसमज होणार का आणि यामुळे त्यांच्या मैत्रीवर नवीन संकट येणार का? सावी धैर्यशी मैत्री टिकवणार की तोडणार हे सगळं तर आता आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल की वेळ असताच धैर्य आपल्या चुका सगळ्या लक्षात आणून त्या सुधारणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.